पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती पिकाच्या पीक विम्याची वाट बघत असाल तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पत्रकारांना बोलताना, पत्रकारांशी संवाद करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचे काही केंद्र सरकारला पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याचा दुसरा टप्पा अखेर आता इथं मंजुरी देण्यात आलेली आहे, वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सतरा सप्टेंबर दुपारी दोन वाजतापासून तुमच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हे पैसे वितरण होणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकारांशी बोलताना इथं माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळाला नसेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सतरा सप्टेंबर रोजी इथं म्हणावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, दोन वाजतापासून तुमच्या बँकेच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपये म्हणजेच दोन हजार बावीसपासून तर चोवीसपर्यंतचा तीन वर्षाचा रखडलेला पीक विमा सोडण्याचा मुहूर्त स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं मंजूर केलेला आहे. आता पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं आहे की अशा पद्धतीने या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. आता किती जिल्ह्यात तुम्हाला पैसे मिळणार आहे, कोणकोणत्या पात्र शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे, तर हे संपूर्ण सविस्तर माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, कारण की मित्रांनो बघा, दोन हजार बावीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तुमच्या खात्यावरती पीक विम्याची इथं टाकल्या जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, कुठलीही बँक असू द्या, तुमच्या बँकेचा फक्त I F S C code तुम्हाला असणे गरजेचे असणार आहे. कुठलीही बँक असू द्या, तुमच्या बँकेच्या खात्यावरती तुम्ही पीक विम्यासंदर्भातील जेव्हा काही फॉर्म भरले, जे अकाउंट तुम्ही दिलं असेल त्याच अकाउंटवरती तुम्हाला पैसे जमा होणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, इथं जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी बघून घेऊया, कारण की महाराष्ट्र राज्यामधल्या सर्व जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केला. आता बघू शकता तुम्हाला, हे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्याने पीक विम्याचं वितरण होत असतो. पीक विमा कंपनींना आम्ही पैसे दिले, निधी वाटपाची सुरुवात केली, पीक विमा कंपन्यांनी इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले नाही, अशी माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, थकीत पीक विम्याची वाट बघणारे जे शेतकरी होते त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आजची म्हणावं लागणार आहे, कारण की हेक्टरी वीस हजार रुपये त्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे जमा होणार आहे. शेतकरी मित्र हे खूप प्रतीक्षा करत होते की शेतकऱ्यांना पीक विमा कधी जमा होणार, कधी जमा होणार. दोन हजार बावीस पासून ते पंचवीस पर्यंत म्हणजे तीन वर्षे त्यांनी वाट पाहिली, परंतु त्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला नाही. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजची असणार आहे. प्रति हेक्टरी वीस हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे जमा होणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. कारण की मोदी सरकारकडून म्हणजे केंद्र सरकारकडून त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर होत असतो, म्हणजेच निधी येत असतो आणि तोच निधी ते जसं की राज्य सरकारमधून म्हणजेच पीक विमा कंपन्यांना वितरण झाल्यानंतर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येत असतो. हे संपूर्ण प्रोसिजर पूर्ण झाली आहे. फक्त पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट करण्याचा मुहूर्त आता पूर्णपणे इथं झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हे सतरा सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यावरती दोन वाजतापासून हे वितरणाला सुरुवात होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आता जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की याच ठराविक जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा दोन हजार बावीस पासून तर दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस तर या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये जो रखडलेला पीक विमा होता तो आता मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सोळा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आली आहे. या सोळा जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी राहत असतील त्यांच्या खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा इथं वाटप होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सोळा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल, शंभर टक्के तुमच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेली आहे. शेतकरी मित्र हे गेल्या महिन्याभरापासून पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते. पीएम किसानचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झाला, नमो शेतकरी योजनेचा त्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला, परंतु पीएम किसान योजनेचे जे रखडलेले पीएम किसान योजनेचा हप्ता होता तो त्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. म्हणजे तीन वर्षे इथून चालले गेले, परंतु पीक विमा त्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. शेतकरी मित्रांनो, आता प्रति हेक्टरी तुम्हाला वीस हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती येणार. तीन वर्षाचे सर्व पैसे तुम्हाला एकत्र मिळणार आहे. सर्वात मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे, म्हणजेच तीन वर्षाचे तुम्ही तुमचे टोटल हेक्टरीप्रमाणे पैसे समजू शकता शेतकरी मित्रांनो. परंतु यासाठी तुम्हाला काही अटी शर्ती पूर्ण करावं लागणार आहे. त्या अटी शर्तीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे, अन्यथा तुम्हाला पीक विम्यापासून वंचितच राहावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघा तुम्हाला आता काही ठराविक मर्यादा मी सांगतो. बघा, पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती ज्या शेतकऱ्यांचा स्टेटस दाखवत नसेल त्या शेतकऱ्यांनी दोन तीन दिवस इथं वाट बघावं लागणार आहे, कारण की जिल्ह्यांनुसार ह्या जिल्ह्यांची स्टेटस तुम्हाला दाखवण्यासाठी अपडेट केलं जात आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचा status P M A B वायच्या पोर्टलवरती दाखवत असेल म्हणजेच त्याला त्यांच्या अकाउंटमध्ये स्टेटसवरती जितक्या अमाऊंट म्हणजेच पाच हजार, दहा हजार, पाचशे रुपये, हजार रुपये, पंधरा हजार, पन्नास हजार, एक लाख रुपयापर्यंत जितका अमाऊंट तुम्हाला तिथं शो करत असेल, दाखवत असेल, स्टेटस दाखवत असेल, तितकाच अमाऊंट तुमच्या खात्यावरती क्रेडिट होणार आहे, तितकेच पैसे तुम्हाला पीक विम्याचे येणार आहे. ही गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता गोष्ट आली बघा, ज्या शेतकऱ्यांचं पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती स्टेटस दाखवत नसेल त्यांनी तीन ते चार दिवसानंतर हे स्टेटस पुन्हा चेक करायचं आहे. तेव्हा त्याला दाखवत नसेल आणखी त्यांनी चेक करायचं आहे आणि झिरो अमाऊंट जर तुम्हाला दाखवत असेल कदाचित मग तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, तुम्हाला इथं वंचितच राहावं लागणार आहे. आता हे झाली दुसरी बाब. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, आता हे पैसे कोणाला मिळणार आहे? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कुठल्याही योजनेचे, सरकारी योजनेचे पैसे हे वितरण केलं जात असतं. तर मित्रांनो, डीबीटी ही इनेबल आहे का कसं चेक करायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला डीबीटी इनेबल आहे का हे चेक करायचं आहे. जर इनेबल असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. आता राहिले सोळा जिल्ह्यांची यादी. बघा शेतकरी मित्रांनो, छत्तीस जिल्ह्यांपैकी सोळा कोणत्याही जिल्ह्यांमध्ये हे पैसे येऊ शकतो. यामधल्या सरकारने कुठली अट ठेवली नाही. आला टाईम तर सरकार हे छत्तीस जिल्ह्यांच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे एकत्र टाकू शकतो. सरकारने कुठली याची यादी जाहीर केली नाही. भरपूरशा फेक बातम्या तुम्ही बघितल्या असेल, परंतु अशा पद्धतीची माहिती अजूनपर्यंत आली नाही शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.